Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथे नांदेपेरा ग्रामपंचायत अंतर्गत शिपाई भरती परीक्षेत झालेला घोळ व अन्यायाच्या विरोधात तसेच पंचायत समिती वणीच्या विरोधात दिनांक 15 जानेवारी 2025 पासून सुरू असलेल्या आमरण उपोषणाची आमदार संजय देरकर आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. वणी येथे नांदेपेरा ग्रामपंचायत अंतर्गत शिपाई भरती परीक्षेत झालेला घोळ व अन्याय तसेच पंचायत समिती वणी प्रशासनाच्या विरोधात आमरण उपोषण दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या शिपाई भरती रद्द करून फेरपरीक्षा घेण्यात यावी, परीक्षेत घोळ करणाऱ्या संबंधी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, शिपाई पदभरती परीक्षेतील CCTV footage देण्यात यावे, लेखी परीक्षा झाल्यानंतर तोंडी परीक्षा घेण्यात यावी व नंतर निवड करण्यात यावी. परीक्षा घेणारे अधिकारी BN Jadhav यांचे दिनांक 27 डिसेंबर 2024 ते 2 जानेवारी 2025 पर्यंत मोबाईल डाटा व कॉल डिटेल्स चेक करण्यात यावे या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसले होते. सायंकाळी 5:30 वाजता आमदार संजय देरकर यांनी उपोषण मंडपाला भेट घेऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संवाद करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर आमरण उपोषण मागे घेण्यात आले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.